हुपरीमध्ये श्री स्वामी समर्थ वेढणी परिवाराचा एक अनोखा उपक्रम. हुपरी तालुका हातकणंगले येथे गेल्या 5 वर्षांपासून हुपरी व परिसरातील होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सदर वर्षी आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील 5वी ते 10वीपर्यंतच्या 200पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये चांगल्या प्रतीचे दप्तर किंवा प्रत्येकी 5 वह्या देण्यात आल्या. या उपक्रमातून श्री अरविंद पांडुरंग पारगावे गरिबीच्या स्वतःच्या अनुभवातून वंचित व गरीब पार्श्वभूमीतील मुलांसाठी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करतात, असे मत मराठा समाजाचे अध्यक्ष श्री सातापराव गायकवाड यांनी व्यक्त केले. हुपरी व परिसरातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे अभ्यास करून यश प्राप्त करता यावे, तसेच विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक मिळवून आपल्या कुटुंबाचे व शहराचे नाव उज्ज्वल करावे म्हणून हा उपक्रम घेत आहोत, असे श्री अरविंद पांडुरंग पारगावे यांनी मत व्यक्त केले. या कार्यक्रमादरम्यान शैक्षणिक यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा, जसे की कोमल किरण जाधव या कष्टकरी कुटुंबातील मुलीने तलाठी परीक्षा उत्तीर्ण करून तलाठीपदी नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मधुरा शीतल मगदूम या विद्यार्थिनीने दहावी बोर्ड परीक्षेमध्ये 57% गुण मिळवल्याबद्दल तिचाही सत्कार करण्यात आला. सदर उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदर उपक्रमाचे सूत्रसंचालन श्री शेख सर यांनी केले. सदर उपक्रमास मराठा समाजाचे अध्यक्ष श्री सातापराव गायकवाड, उपाध्यक्ष श्री नवनाथ पाटील, पत्रकार अमोल सवाईराम, दयानंद पोद्दार, श्री हरी पेटकर, अमित नरके, प्रकाश बाऊचकर, सुनील वनकुंद्रे, राजू साळुंखे उपस्थित होते. आभार श्री शीतल मगदूम यांनी मानले. Kumbhshilp news प्रतिनिधी सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.
तेव्हा माझ्या आईवडिलांनी त्यांचे पार पाडले. मी अतिशय म्हणजे ते परिस्थितीच्या बाबतीत जाऊ दे, पण अतिशय म्हणजे हे बौद्धिक क्षमता पण इतकी जास्त नव्हती. पण माझ्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला पुण्याला पाठवलं माझ्या बहिणीसोबत. माझी बहीण क्लास 1 ऑफिसर आहे, तिथं म्हणजे ती हुशार होती, पण मी इतकी हुशार नव्हतो. तरी देखील माझ्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला तिथंपर्यंत पाठवलं. त्यांनी जेवढं कष्ट घेतलंय त्याच्या तुलनेत माझं हे यश खूप कमी आहे. तर मी इथून पुढे देखील त्यांना प्राऊड फील होईल असं वागणार आहे आणि पुढच्या एक्झाम पण देणार आहे. तसेच ज्यावेळी तुम्ही बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले यांच्याविषयी वाचाल, त्यावेळी तुम्हाला म्हणजे शिक्षणात किंवा कोणत्याही ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये काहीतरी करावं असं वाटेल. जेव्हा तुम्ही शाहू महाराजांविषयी वाचता तेव्हा तुम्हाला समजतं की या समाजाविषयी तुमची काहीतरी बांधिलकी आहे, त्याला तुम्ही काहीतरी देणं लागता. तर मग आपल्यापैकी सगळे जर